रक्षाबंधन जवळ येते आणि काहीतरी मिठाई तर झालीच पाहिजे, तर म्हणून मी आज तुमच्यासोबत शेअर करते नारळाचे लाडू. ही रेसिपी खूप सोपी साधी आहे आणि कमी साहित्यात वापरून तयार केलेली आहे. हे लाडू बनवायला जितके सोपे आहेत तितकाच वेळसुद्धा कमी लागतो आणि सणासुदीला असे लाडू किंवा याची बर्फीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तुम्ही पाहू शकतात किती सॉफ्ट हे असे लाडू तयार झालेले आहेत. आतून इतके सॉफ्ट आहे, खायलासुद्धा इतके छान लागत होते. तर मुलांनी पुन्हा हे बनवायला सांगितलेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला कसे इझी वाटलेत किंवा कसे बनलेत तुमचे लाडू कमेंट करून नक्की सांगा. चला सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी 1.5 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच राहू द्यायची आहे आणि इथे 1 कप मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. मार्केटमध्ये कुठल्याही शॉपवर इझिली अवेलेबल होतात, आता डीमार्टमध्ये सुद्धा हे इझिली भेटतात. तर इथे 1 कप मी घेतले, त्याला छान आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. सतत चमच्याने हे परतत राहायचं आहे, नाहीतर खाली जळण्याची शक्यता आहे. याचा रंग आपल्याला नाही बदलून घ्यायचा आहे. तर हे छान 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा कप दूध घेतले. अर्धा कपही पूर्ण नाही टाकलं, थोडंसं उरवलेलं आहे. तर आता हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. दूध टाकल्याने पुन्हा यामध्ये ओलावा येईल, त्यामुळे सतत परतत राहायचं आहे. आणि इथे बघा, तुम्ही बघू शकतात इतकं दूध उरलेलं आहे, अर्धा कपसुद्धा नाही लागलेलं दूध. आता हे छान परतून झालेलं आहे, मोकळं व्हायला लागलं आहे. थोडासा मॉइश्चरसुद्धा याच्यातला कमी झाला आहे, जो ओलावापणा आला होता दूध टाकल्याने तो कमी झाला आहे. आता या स्टेजला आपण इथे ज्या कपने मी नारळ मोजले होते त्याच्या अर्ध्याहूनसुद्धा कमी म्हणजे 0.75 कप मी साखर घेतलेली आहे, त्यातूनसुद्धा थोडी साखर उरलेली आहे. आता हे मिश्रण साखर विरघळेपर्यंत म्हणजे यात साखरेचे दाणे आपल्याला दिसू नाही द्यायचे तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे आणि छान थोडासा गोल्डन रंग आला की यामध्ये मी कस्टर्ड पावडर टाकले 2 चमचे. तुम्ही कस्टर्ड पावडरऐवजी मिल्क पावडर वापरली तरीही चालेल. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर याला 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे. फार जास्त वेळ नाही परतायचं. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही कमीच राहू द्यायची. तुम्ही बघू शकतात आता इतकं छान परतून झाले की हे कढईपासून सुटायला लागलं आहे, मोकळं व्हायला लागलं आहे. असं कढईपासून मोकळं व्हायला लागलं ते समजून जायचं आपलं मिश्रण जे आहे ते लाडूचं तयार झालेलं आहे. आणि दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून ते थंड करण्यासाठी ठेवायचे. पूर्ण थंड नाही करायचं, थोडंसं गरम राहू द्यायचं आहे, कारण लाडू वळले जातील इतपत. त्याच्यानंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर इथे आपल्याला लाडू वळून घ्यायचे अशा प्रकारे.
तुम्ही याच्यापासून बर्फीसुद्धा बनवू शकता. ताटाला छान तूप लावायचं आणि हे मिश्रण पसरवून द्यायचं जेव्हा ते गरम असतं त्याचवेळी, आणि थोडं थंड झालं की त्यानंतर याच्या वड्या पाडून घ्यायच्या. वरतून तुम्हाला हवं तर काजू बदामाचे काप तुम्ही टाकू शकतात. आता इथे मी डेसिकेटेड कोकोनटच घेतला आहे आणि त्यामध्ये हा असा लाडू
कोट करून घ्यायचा आहे, म्हणजे नारळ सगळीकडे छान लागला गेला पाहिजे.
दिसायला आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर तुम्ही बघू शकतात आपला लाडू जो आहे तो तयार झाला आहे. आता याचे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेते आणि याच गोळ्यांचे मग आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. मिश्रण थोडंसं गरम असलं की तेव्हाच करा, नाहीतर थंड झाल्यावर ते थोडं कडक होण्याची शक्यता असते. तर आता अशा प्रकारे सगळे लाडू मी तयार करून घेते. आपलं इंस्टाग्राम आणि फेसबुकवर देखील पेज आहे, तुम्ही फॉलो करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. अशाच छान नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो, सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन छान छान सोप्या रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया असाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.